राजकीय इच्छाशक्ती याला खतपाणी घालणार नाही, ही त्यांची भूमिका राहिली. मोदीने ती भूमिका पूर्णपणे मोडली. या पंतप्रधान, 9वी शिकलेल्या पंतप्रधानाला हे कळलं नाही. मूळ निवासी ज्याला आपण म्हणतो ते म्हणतायत आता आम्हाला हे नको आहे, त्यांना असणारं यांच्यात मायदेशी पाठवून द्या. ज्याला आता आपण वापरलं तो मला शिकवणार, म्हणतो इग्नोर, सत्तेमध्ये तो बसलाय म्हणतो इग्नोर करतो, करा इग्नोर, आम्हाला काय फरक पडत नाही. आम्हाला इग्नोर केलं तर आम्हाला फरक नाही. जागृत करण्याचा आम्ही प्रयत्न आमचा चालत राहील. उद्या ठोकणार तुम्हालाच हे लोक, आम्हाला नाही ठोकणार आहे.
अमेरिकेसह अनेक देशांमध्ये भारतीयांचा द्वेष केला जात आहे. त्या ठिकाणचे नागरिक भारतीयांना गो बॅक इंडिया असं सुद्धा म्हणत आहेत. मात्र ही सगळी परिस्थिती आता नेमकी का तयार झालेली आहे, भारतामध्ये अराजकता माजेल का, या सगळ्याची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट prakash ambedkar आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर्वात प्रथम माझा प्रश्न असाच आहे की भारतीय परदेशात असुरक्षित का झालेत?
ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी यांनी भारतीय डायस्पोरा म्हणून जगभर असणारं उभं केलं, त्यातून एक भीतीचं वातावरण निर्माण झालं की हा आपल्या देशामध्ये येऊन राहिलेला आहे, इमिग्रंट आहे, उद्या ह्याला जर पॉलिटिकल पॉवर मिळाली, अधिकार मिळाले तर हा आपल्यावरती राज्य करू शकतो. या अगोदरच्या कुठल्याही पंतप्रधानाने तिथल्या गव्हर्मेंटशीच इंटरॅक्ट केलं, जनतेशी त्यांनी कधीच इंटरॅक्ट त्या ठिकाणी केलेलं नाही. आणि त्या करण्यापाठी त्यांची ही भूमिका होती की भारतीय लोक ह्या देशामध्ये आहेत, त्यांची सुरक्षितता राहावी, शांतता राहावी, लोकांनी त्यांना एक्सेप्ट करावं आणि म्हणून त्यांनी स्वतःच्या वागणुकीतून आम्ही तुमच्या देशाचा सन्मान म्हणून तुम्ही बोलवलात, आम्ही आलो, तुमचा सन्मान आम्ही स्वीकारला, आमच्याकडून जेवढी मदत होईल तेवढी आम्ही तुम्हाला देऊ आणि तुमच्याकडून जेवढी मदत घ्यायची तेवढी आम्ही मदत घेऊ, पण इथल्या भारतीयांना कुठल्याही पद्धतीने आम्ही त्यांचा राजकीय इच्छाशक्ती याला खतपाणी घालणार नाही, ही त्यांची भूमिका राहिली. मोदीने ती भूमिका पूर्णपणे मोडली आणि त्याला खतपाणी घालायला सुरुवात केलं. आणि तिथून जी नेटिव्ह म्हणून भूमिका आहे, म्हणजे मी युनायटेड नेशन्समध्ये बरेच वेळा जात होतो आणि म्हणजे 10 एक वर्षाचा माझा संबंध होता. मी ज्या ज्या देशामध्ये युनायटेड नेशनच्या ह्या कार्यक्रमांना तिथे असताना जात होतो, त्यावेळेस माझ्या एक लक्षात आलं की जी होस्ट कंट्री होती ती होस्ट कंट्री आम्हाला, म्हणजे माझ्याकडे डिप्लोमॅटिक पासपोर्ट होता म्हणून मला अडचण नव्हती, पण उरलेल्यांकडे ऑर्डिनरी पासपोर्ट ज्यांच्याकडे होता त्यांच्याशी कुठेही ते दुर्व्यवहार करत नव्हते. पण 2-2.5 तास त्यांना बसून ठेवायचे. चहा दे, कॉफी दे, बिस्किट दे, अमुक सगळं खाय पिय सगळं, पण कुठेही नाही. मी एकदा त्यांना असं विचारलं, अरे बाबा हे तुम्ही कशाला हा खर्च करताय, ताबडतोब सोडा. ते म्हटले नाही, खर्च नाही होत आमच्यावरती. तर म्हटलं मग हे का करता तुम्ही? तेव्हा त्यांनी असं म्हटलं की आम्हाला आत्ता आमची पॉप्युलेशन ही कमी होत चाललेली आहे, इमिग्रंट्स मोठ्या प्रमाणात यायला लागले, आम्हाला आत्ता इमिग्रंट्स इथं थांबायला नको, त्यांनी आलेल्यांनी परत गेलं पाहिजे, कारण का आम्हाला आमच्या फ्युचर जनरेशनला वाचवायचं आहे आणि इमिग्रंटनी त्याच्यावरती राज्य करावं असं आम्हाला नको आहे. त्याच्यामुळे ही इनबिल्ट भीती सगळ्याच देशामध्ये आहे. दुर्दैवाने या पंतप्रधान, 9वी शिकलेल्या पंतप्रधानाला हे कळलं नाही आणि म्हणून जगभरातले भारतीयांना त्यांनी असताना असुरक्षित केलं आहे, अशी परिस्थिती आहे. आणि तिथले आता नेटिव्स जे आहेत, मूळ निवासी ज्याला आपण म्हणतो, ते म्हणतायत आता आम्हाला हे नको आहे, त्यांना असताना यांच्यात मायदेशी पाठवून द्या.
साधारणतः सर, तुम्ही 1.5 ते 2 महिन्यांपूर्वी अशा प्रकारची कल्पना दिली होती, त्यानुसार तुम्ही माध्यमांसमोर सुद्धा आलेला होतात. मात्र वारंवार सरकारकडून दुर्लक्ष केलं जात आहे, पण इतका मोठा धोका हा देशाला असताना सुद्धा सरकारकडून दुर्लक्ष करण्याचं कारण काय वाटतं तुम्हाला?
बाबासाहेबांनी असताना एकदा म्हटलं होतं की या देशामधला जो मिडल क्लास आहे आणि इंटेलेक्च्युअल क्लास आहे, ती इंटेलेक्च्युअल ऑनेस्टीच मिसिंग आहे. आता मांडणारा कोण तर दलित आहे, मांडणारा कोण तर दलित आहे. सवर्णाला वाटतं की साला ज्याला आता आपण वापरलं तो मला शिकवणार, म्हणून तो इग्नोर, सत्तेमध्ये तो बसलाय म्हणून तो इग्नोर करतो. करा इग्नोर, आम्हाला काय फरक पडत नाही, काय we are never a ruling class. आम्हाला इग्नोर केलं तर आम्हाला फरक नाही. जागृत करण्याचा आम्ही प्रयत्न आमचा चालत राहील. उद्या ठोकणार तुम्हालाच हे लोक, आम्हाला नाही ठोकणार आहे.
Australia असेल, त्यासोबत USA, Canada, New Zealand मध्ये आदी देशांमध्ये भारताविरोधी लाट सुरू झाली असं तुम्हाला वाटतं का?
झाली आहे ना, सगळीकडे जगभर झाली आहे. आपल्या इथलं मीडिया जो आहे पूर्णपणे सांगतो, मला काय पंतप्रधान व्हायचं नाही आणि मला काय मुख्यमंत्री व्हायचं नाही. त्याच्यामुळे लोकांचं असणारं मन जपणं हा माझ्याकडे भाग नसतो कधी. त्यांनी कुवेटमध्ये एक 2 वर्षापूर्वी निर्णय झाला आणि त्याची अंमलबजावणी आता होईल सुरुवात, की त्यांनी असं म्हटलंय की आमच्या देशाच्या पॉप्युलेशनच्या आधारे परदेशी लोकांना किती प्रमाणात घ्यायचं त्या पद्धतीचा कायदा आम्ही मंजूर केलेला आहे. एक तरी मीडियाने या कायद्याची चर्चा केली का? तर नाही. का नाही केली? म्हणून मी त्याला गांडू मीडिया म्हणतो. उद्या लोक तिकडनं परत आले, आपण का म्हणा साला ना मुसलमान देश आहे, आपलं सण झालं नाही. अरे उत्तर ते नाही आहे. त्यांनी एक पॉलिसी ले डाऊन करण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, की आमच्या देशाची लोकसंख्या आणि बाहेरून येणाऱ्या ज्या देशाची लोकसंख्या आहे त्याचा रेशिओ आम्ही ठरवू, त्या प्रमाणात आम्ही तुम्हाला ठेवू, तुम्ही एक्सेस असाल तर आम्ही तुम्हाला परत पाठवू.
या सगळ्यामध्ये भारताचं परराष्ट्र धोरण चुकतं असं वाटतं का, आणि चुकत असेल तर कोणती चूक केली जाते?
कोणाला कळतंय? इथला असणारा मिडल क्लासपासून घ्या, त्याचं कुटुंब असुरक्षित झालं की त्याला वाटतं देश असुरक्षित झाला. त्याला देश असुरक्षित झाला म्हणून माझं कुटुंब असुरक्षित झालं असं त्याला वाटतच नाही. त्याच्यामुळे इथे संकुचित विचाराची पूर्णपणे माणसं आहेत आणि संकुचित विचाराची असल्यामुळे त्यांना स्वतःच्या कुटुंबाच्या बाहेर बघण्याची सवयच नाही, अशी परिस्थिती आहे.
तर आपण पाहतो या ठिकाणी भारतीय परदेशामध्ये नेमकं असुरक्षित काय आहेत आणि साधारणतः नेमकं काय धोका आहे. ज्या प्रकारे भारताच्या आजूबाजूचे जे देश आहेत त्याच्यामध्ये जी अराजकता पसरलेली आहे आणि जो आपल्याला लाट पाहायला मिळते, तर ही लाटसुद्धा भारतात येऊ शकते अशा प्रकारचा धोका त्यांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वस्वी या सगळ्यानंतर धोका जो आहे तो 1.5 ते 2 महिन्यांपासून प्रकाश आंबेडकर यांच्या माध्यमातून हा सांगितला जात आहे, अलर्ट जो आहे तो केला जात आहे. मात्र सरकारकडून सातत्याने दुर्लक्ष होतंय का असा सुद्धा सवाल आता उपस्थित होतो. त्यामुळे या सगळ्यावरती आता काय उपाययोजना होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अजय सर, मी वैभव पाटील, मुंबई.